shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मे, वार budhwar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिना हा इतर महिन्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये येणारी अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या हा एक दिवस महिन्यातून आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. अमावस्या हा नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी या दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर मुलं चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना खास करून विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या मुलांमध्ये असणारी नकारात्मकता ही 100% दूर होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हे दोनही उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत. तर पहा, आता ही जी अमावस्या आहे तर ही बुधवारी आहे. जरी या अमावस्येचा प्रारंभ हा 7 मेला म्हणजे मंगळवारी होणार असला तरी उदय तिथीनुसार आपण सर्व तिथी जे आहेत, जे सणवार आहे तर ते साजरे करत असतो आणि म्हणूनच आपल्याला उदय तिथीनुसार जी अमावस्या आहे, चैत्र अमावस्या, ती देखील उद्याच्या दिवशीच पाळायची आहेत. म्हणून जे उपाय उपासना जे आहेत तर त्यासुद्धा आपल्याला उद्याच करायच्या आहे. तर पहा, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत किंवा तुम्ही सकाळी सकाळी देखील करू शकता. सकाळी तुम्हाला 9च्या अगोदर करायचे आहेत आणि जर तुम्ही संध्याकाळी केले तर संध्याकाळी तुम्हाला 6 नंतर न करायचे आहे. कारण हे जे तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर हे एक प्रकारचे उतारे आहेत आणि हे उतारे अतिशय प्रभावी आहे. हे उतारे केल्यामुळे बघा, आपल्या मुलांमध्ये असणारे सगळे दोष हे निघून जातात. मुलं हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, मुलांना जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती ही कुठेतरी खुंटत चाललेली असेल, त्याचबरोबर मुलं वाईट व्यसनी लागलेली असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हे दोनही उपाय अतिशय प्रभावी मानले जातात.
तर पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला खडे मीठ लागणार आहे. खडे मीठच तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. यामुळे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी खडे मिठाचा वापर करायचा आहे. जर तुमच्या घरात खडे मीठ नसेल तर तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये हे खडे मीठ मिळतं, तर ते तुम्हाला आणायचं आहे. बघा, खडे मीठ जर आपल्या घरात नेहमी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं किंवा मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही खडे मीठ भरून ठेवलं तर आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, घरातील आर्थिक समस्या नष्ट होतात, आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली, त्याच प्रकारे मिठाची देखील उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे आणि मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तुम्हाला बघा खडे मिठाचाच वापर हा उपाय करण्यासाठी करायचा आहे. तुम्हाला अगदी एक मूठभर खडे मीठ घ्यायचं आहे. हे मीठ तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला अख्ख्या 2 लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंगा तुम्हाला त्या मिठावरती ठेवायच्या आहेत. आणि ही वाटी तुम्हाला घेऊन मुलांवरून डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आता मुलांना बसवताना तुमच्या देवघरावर समोर बसवा. मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आणि मुलांवरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आता हा उतारा करत असताना तुम्हाला मनातल्या मनात येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल, गुराढोरांची नजर लागलेली असेल, आई वडिलांची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला हा उतारा मुलांवरनं करायचा आहे. हा उतारा तुम्ही केल्यानंतर ना बघा, ह्या 2 ज्या वस्तू आहेत ना ह्या तुम्ही घराच्या बाहेर जाऊन डस्टबिनमध्ये देखील टाकू शकतात किंवा बाहेर देखील तुम्ही फेकू शकतात. फक्त फेकताना कुणाच्या घरावर अंगावर वगैरे तुम्ही फेकू नका. किंवा तुम्ही या वस्तू जर तुम्ही गावाकडे राहत असेल तर तुम्ही ह्या 2 लवंगा आणि मीठ हे तुम्हाला चुलीमध्ये जाळून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळं मीठ घ्यायचं आहे. एका मुलावरून उतरवलेलं मीठ आणि लवंगा या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायचे नाही. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल, व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा तुम्ही मुलांवरून हा उतारा करू शकता. नक्की करून पहा, कारण मीठ आणि लवंग हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. म्हणून आपण हा उपाय मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी केला तर मुलांच्या सगळ्या अडचणी, दोष हे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. यानंतर पुढचा उपाय देखील तुम्हाला घरामध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही एखादं ताम्हण घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये हवनकुंड असेल ज्यामध्ये आपण हवन करतो अमावस्येच्या दिवशी, ते हवनकुंड तुम्ही घेतलं तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला या हवनकुंडामध्ये शेणाच्या गौऱ्या ज्या असतात, गाईच्या शेणापासून ज्या गौऱ्या बनवतात तर त्या तुम्हाला गौऱ्या घ्यायच्या आहेत. या गौऱ्या तुम्हाला कुठेही पूजेचं साहित्य जिथं मिळते तिथे ह्या गौऱ्या मिळतात, तर तिथून तुम्हाला या गौऱ्या आणायच्या आहेत. छोट्या असेल तर तुम्हाला 5-6 गौऱ्या घ्यायच्या आहेत, मोठ्या असेल तर त्यातली तुम्हाला अर्धीच घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या गौरीवरती 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे तुम्ही कुठे प्रज्वलित करायचं आहे तर हे तुम्ही प्रज्वलित करताना तुमच्या देवघरासमोर सुद्धा तुम्ही हा हवन करू शकता किंवा तुमच्या घराचा जो हॉल आहे तर तिथे मधोमध सुद्धा तुम्ही हा हवन करू शकता. हा हवन करण्याच्या अगोदर आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या मध्ये असणाऱ्या वस्तूंना आहुती द्यायची आहेत, म्हणजे हे तुम्हाला पेटवायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. यानंतर थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये शेजारी घेऊन बसायचं आहे. याच्यानंतरनं हे पेटल्यानंतरनं त्यातलं थोडं थोडं तुम्हाला तूप घेऊन त्या गौऱ्यांवरती तुम्हाला टाकायचं आहे आणि हे सगळं करत असताना तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण तुम्हाला करता आलं तर आवर्जून करा. पठण करणं शक्य नसेल तुम्ही मोबाईलवरती, टीव्हीवरती, यूट्यूबला लावून दिला, फक्त श्रवण केलं तरीही चालेल. परंतु हा उपाय करत असताना आपल्या घरामध्ये मंत्र स्तोत्र जे आहे तर त्यांचं पठण किंवा श्रवण करणं चालू असावं आणि अशा पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत या शेणाच्या गौऱ्या संपत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. उपाय करून झाल्यानंतरनं, थंड झाल्यानंतरनं त्यातली जी राख असणार आहे गौऱ्यांची तर ती तुम्हाला सगळ्या घरातल्या व्यक्तींच्या कपड्यावरती लावायची आहे. त्यातली थोडीशी राख तुम्हाला घ्यायची आहे आणि ती राखेमध्ये पाणी टाकून ज्या प्रकारे आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तर तिथे सुद्धा तुम्हाला त्या राखेचं लेपन करायचं आहे आणि उरलेली राख जी आहे तर ही तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन दुसऱ्या दिवशी टाकून द्यायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपल्या मुलांच्या आजूबाजूला आपल्या घरात असणाऱ्या वाईट शक्ती, नकारात्मकता असते आणि यामुळेच आपल्या मुलांना दोष लागत असतात, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, तसेच आपल्या कुटुंबाची देखील प्रगती होत नाही. घरामध्ये सतत आजारपण, नकारात्मकता, पैशांच्या अडचणी आपल्याला सतत जाणवत असतात. यामुळे या सर्व अडचणी दूर करण्यासाठी असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. हे दोनही उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करता आले तर आवर्जून करत चला. हे उपाय केल्याने याचा फायदा आपल्या मुलांना नक्कीच होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.